हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
टाळकरी सर्वांनी टाळी वाजवा, हात वर करूया, मस्त पैकी जय हो मृदंग सेवा. बहुत बढ़िया टाळी. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी
सरत शेवटी बा काळ बांधून येईल, सरत शेवटी बा काळ बांधून येईल.
आमची काय
एक घरी आमचे काय बाजाईल, काय बाजाईल, काय बाजाईल.
बोली बोली बोली.
बोल बोल
बोली बोली
बोल बोल बोल.
बोली बोली.
दाटवून घ्यावे कोणी?
दाटवून घ्यावे कोणी?
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
दाटवून
घ्यावे कोणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची
हे मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी.
हे मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
करुणी उचित टाळी वाजवा, चला, टाळी, टाळी, टाळी. करुणी उचित प्रेमगाली हृदया. दान महागाया.
दान मागायास, आलो दान मागायास, दान मागायास, आलो दान मागायास.
तुम्ही डुगु डुगु ऐका.
ए डौर उडवितो, डुगु डुगु ऐका.
डौर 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 उडवितो, तुम्ही डुगु डुगु ऐका.
डौर उडवितो, डुगु डुगु ऐका. डुगु डुगु ऐका.
चला, सर्वांनी हात वर, हात वर, खाली, खाली, खाली. एक हात, एक हात, एक टाळी मस्तपैकी. पिंगळा महाद्वार.
हे पिंगळा महाद्वारी, कोणी बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, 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 पिंगळा महाद्वारी, कोणी बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
वा वा वा, बहुत बढ़िया, मस्त, बहुत बढ़िया. प्रवीण बाबा, कृष्णा बाबा, हा एकदा टाळी वाजवा मस्त बाई. तुमचे अनुरुद्ध बाबा असतील, चिंतमन बाबा असतील, सगळी प्रेमाची मंडळी आमची, गणुदात्यांचे चिरंजीव आमचे रमू अण्णा असतील, सगळी ही प्रेमाची मंडळी, इंगणवेडेकर अण्णा असतील, सगळी आदरणीय गणुतात्या असतील, आदरणीय चेडीकर असतील, सगळे गंगा पडळीकर असतील, सगळी प्रेमाची मंडळी या ठिकाणी. बस आता ज्ञानेश्वर माऊली ऐका, ज्ञानेश्वर माऊली होईल, जय विठ्ठल होईल, ज्ञानदेव तुकाराम होईल, पुढची सूचना होईल तोपर्यंत आपण आपली पवित्र जागा कोणी सोडणार नाही. जे कोणी आपली पवित्र जागा सोडेल त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ. आजचा आलेला सेवेचा योग आदरणीय आमचे किरण दादा आणि सरपंच साहेब आणि तरुण मित्रमंडळांचा फार आग्रह होता. त्या आग्रहाच्या नात्याने ही सगळी प्रेमाची मंडळी पुन्हा एकदा आपल्या तरुणांकरता, आपल्या लेकरांकरता एकदा जोरदार टाळी होतो गाड्या मस्त बघा. बस तरुणांना तुम्हाला शुभेच्छा आहे. असा गोड संकीर्तन सोहळा दरवर्षी तुम्ही एकत्र येऊन करा. ज्ञानोबा निवृत्तीनाथ देव तुम्हाला काही कमी पडू देणार नाही बरं का. संत जनार्दन स्वामी, यादव स्वामी महाराज तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. पोरांनो, पोरांनो तुमच्या हातून कार्य स्वामी करून घेतील, तुम्ही फक्त पुढाकार घ्या. हे बघा, पुढाकार घेण्याकरता थोडा त्रास होतो. चांगलं कार्य करायचं म्हणजे त्रास होतो. तुम्ही चांगलं किती वागा, 40% समाज विरोधातच आपल्या आल्या. पण जाऊ द्या गाड्या, नाही जगानं दखल घेतली पण जगाच्या मालकानं आपली दखल घेतली का समजून घ्या, आपलं कार्य यशस्वी झालं. दरवर्षी एकत्र या कार्यकर्ते मंडळी. हे राजकारण गावकरण खड्ड्यात घाला. इथं काय देवाच्या ठिकाणी राजकारण आणायचं नाही बरं का दादा. हा देवे, हा देवे, हा देव असा आहे. एकतर पूर्वी कीर्तनकार सांगायचे देवाचं भावाचं गावाचं कधी खायचं नाही, ज्यानं खाल्लं देव त्याला पसू नाही देता बरं बा. नाही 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 नाही, ते बी तुम्हाला बिचारे हिशोबच देतील ना पै ना पै. पण आपण एवढे काय चुकी नाही करणार त्यांच्याकडून पै पै हिशोब घ्यायला बरं का. अरे व्यवहारात किती खर्च पाणी होतं, थोडासा थाटामाट मस्तपैकी आनंदात. पहा बरं किती अत्यंत उत्साह, प्रत्येकाने कीर्तन घेतलं. आमच्या करणदादाने सांगितलं महाराज शिर्डीहून हार आणला. पहा बरं माझ्या लग्नाला एवढा हार नव्हता बरं का, एवढा मोठा. अरे किती कार्य करते, किती गाव, किती वारकरी प्रेम करतात. हे संप्रदाय तर फार मोठं. हे तर रक्ताच्या नात्यापेक्षा वारकरी नातं काही आगळे वेगळे बरं का दादांनो. ही सगळे जीवाची माणसं. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी विठ्ठल
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
धन्य धन्य
निवृत्ती देवा. शिव.